गुड मॉर्निंग सर्वांना. तर ही मी काल तुम्हाला दाखवला, इथे मी स्टे केला होता. फ्री फूड आणि फ्री स्टे आहे, काही टेन्शन नाही. पण आता मी इथून जाणार आहे डेहराडूनला आणि तिथून नंतर पकडणार मसुरीसाठी बस. पण मला वाटत नाही जास्त व्हिडिओ करता येईल, कारण की स्टोरेज खूप कमी आहे माझा. मी सध्या आता डेहराडूनला, डेहराडूनवरशी मी बस पकडली. आता मसुरी 40 किलोमीटर आहे. मसुरीला आता पोचत आलेलो आहे. स्टोरेज कमी आहे माझे, तर त्याच्यामुळं मी काय करेल, 2 दिवस मसुरीमध्ये राहणार आहे, ते मी सर्व व्हिडिओ नाही करणार, पण मसुरी, हरिद्वार आणि माझा परतीचा प्रवास हा व्हिडिओ मी एकत्रच करेल. Welcome to the queen of hills. मित्रांनो, मसुरीला यायला सध्या खूप त्रास झाला, कारण की रस्ते आहेत ना ते खूप खचलेले आहेत. रस्ते पूर्ण संपूर्ण तुटले होते, कनेक्शन पूर्ण रस्त्यांचा लॉस झाला होता. तर त्याच्यामुळं आताच चालू केला. मी जेव्हा सकाळी देहरादूनला आलो तेव्हा असं समजलं की रस्ते बंद आहेत, पण ते बोल की 1-2 वाजेपर्यंत वाट बघ, जर चालू झाले तर मग बाय चान्स मसुरीला जाता येईल. तर मी 1 तास बसलो इथं आणि नेमकी चालू झाली, पण रस्ता खूप खराब होता. आता ठीक आहे, आपण एक हॉस्टेल बुक केलेलं आहे, तर ते आता हॉस्टेलमध्ये जाऊ आपण आता आणि सर्व आपला सामान वगैरे ठेवून बाईक रेंट करू आणि मग मसुरी फिरू. आणि आपला जो हॉस्टेल आहे तो तिथं आहे. मला तर नाव दिसलेलं हॉस्टेलचा, पण इथला सीन बघा, जर सकाळी धुका गेला तर इथून भारीच दिसणार आहे. तर आता आपण झटपट हॉटेलमध्ये जाऊ, सॉरी हॉस्टेलमध्ये, आणि आपला सामान उतरून घेऊ. तर आता हा हॉस्टेल आपला मिळालेला आहे, बघू शकता. तर हा हॉस्टेल आहे. हे लॉकर रूम आहेत. हे लॉकर रूम ॲपवरनंच खोलतात, तो डोअर पण ॲपवरनं खोलतो. तर बघून घ्या, एकदम चांगला आहे. 300 रुपयाला मिळालेला आहे हा हॉस्टेल रूम. आणि आता दादा आहेत आपल्यासोबत, तर यांच्यासोबत आपण आता गाडीवर फिरणार मसुरी. तर बघू शकता हॉटेल हॉस्टेल. आता आम्ही चालत मसुरी फिरायला. Let's go. भरपूर क्लाउड आहे, काय वाटत नाही दिसेल, पण तरी पण फिरू. तर या दादांनी स्कूटी रेंटवर घेतली होती आणि त्या इकडे ठेवलेली आहे. आता ही आम्ही उचलणार आणि जाणार. तर आम्ही आता पहिला ठिकाण निवडलं आहे लँडॉर. तर आम्ही आता लँडॉरला जाणार आणि बघू तिथे काय आहे. तिथे चार दुकान वगैरे फेमस आहे आणि तिथे वाईब आहे असं बोलतात. तर आम्ही जाऊ आता लँडॉरला.
तर हा आहे लँडॉरचा क्लॉक टॉवर. बघा, हा आहे क्लॉक टॉवर. आम्हाला समजलंच नव्हतं आम्ही नक्की कुठे आलो तो. आमची गाडी थांबली इथे, पण आम्ही शोधतो क्लॉक टॉवर पुढे, पण हा आहे इथे. ठीक आहे, असा आता काय आलो तर आपण पुढच्या डेस्टिनेशनला चाललो. चार दुकान आणि चर्च आहे इथला फेमस, आणि लाल टिब्बा म्हणून आहे. तर तिथून पूर्ण डोंगरांग दिसते, पण आता वाटत नाही दिसेल, तर आपण ट्राय करू आपण. तर इथे तो आताशी जरा जरा दिसायला लागलाय क्लाउड, जरा इथलाच जरा जाईत चालला, जाईत नाही पण तो थोडा गेलेला आहे, त्याच्यामुळे इथलाच दिसला. तर मित्रांनो, व्हिडिओ आहे ना थोडी बोरिंग होईल, पण ऑप्शन नाही माझ्याकडे, कारण की ऑलरेडी दिसत काही नाही आणि माझ्याकडे एकच दिवस आहे. तर जे काही दिसेल ते मी तुम्हाला दाखवणार. तर ही बघा, हा आहे चार दुकान, म्हणजे इथे चार दुकान आहेत, ती खूप जुनी आहेत, जुने कालापासून आहेत ते, म्हणून इथे हा फेमस आहे. तर इथले कॅफे वगैरे खूप फेमस आहेत, केक वगैरे इथला चांगला असतो. तर हा आहे चार दुकान, आणि हा चार दुकान आहे आणि याच्याच साईडला एक चर्च आहे. त्या चर्चचं नाव मला माहिती नाही, पण फेमसच असेल. तर हा एक चर्च आहे. हा एक रस्ता जाते आणि एक खाली रस्ता जातो. बघा, हा आहे लाल टिब्बा पॉईंट. लाल टिब्बा म्हणजे हा रेस्टॉरंट आहे, त्याचे वरून इकडचा व्ह्यू दिसतो. तिकड त्या साईडला ना सर्व संपूर्ण डोंगररांग आहे, म्हणजे पर्वतरांग आहे. तर बघू आता वरून दिसते की नाही. तर आम्हाला नाही जायचा त्याच्यावरती, कारण की एक तर आधीच आम्ही तिकडे पावती फाडलेली 50 रुपयाची गाडीसाठी इथे पार्किंगला, आणि आता बोलतात की 50 रुपये पर पर्सन द्या वरती जायला. आम्ही काही येडे आहेत का? आम्हाला नाही बघायचा, आम्ही रात्री बघू काहीतरी. आता अशी कुठंतरी सूर्य उगवायला लागलाय, म्हणजे जे ढग होते ते हळूहळू जाईत आले. आणि बघा तरी आहेत ढग संपूर्ण, पण थोडे थोडे आता गेलेत. आता जरा मूड माझा फ्रेश झाला आहे सर्व डोंगर बघून. हा संपूर्ण एरिया आहे तो मॉल रोडचाच एरिया आहे, बघू शकता. खूप मोठा मॉल रोडचा एरिया आहे, रस्ता खूप आहे.
भरपूर तोंड फुटले रस्त्याला मॉल रोडला. ठिकाणी एक मेमोरियल तयार केलेला आहे, कसला आहे माहिती नाही. हे बघा, हे पण आहेत. आणि हा जो दिसतो तो रोपवे आहे. तो रोपवे जातो वरती गन हिल्सवर, त्याला गन हिल्स बोलतात. तर हा बघू शकता, रोपवे चालला आहे आता. हा जो रोपवे आहे तो वरती जाईल आता गन हिलवर. ती गन हिल आहे. 200 ते 300 रुपयेच आहे, जास्त तिकीट नाही. बघा, जसा जसा सूर्य बाहेर यायला लागला आहे, बाहेर म्हणजे आता सूर्यास्त होईल, पण ढगांच्या आता बाहेर यायला लागला तो, तसा तो एकदम संपूर्ण मसुरी एकदम भारी दिसायला लागली आता. आता बोलू शकतात क्वीन ऑफ हिल्स. आता बराच संध्याकाळ होत आलेला आहे. मी भरपूर फिरलो, केम्प्टी वॉटरफॉलला गेलतो, दलाई हिल्सवर गेलतो. गाडी होती त्याच्यामुळं जरा बरा पडला जायला, पण व्हिडिओ मला करता नाही आले. आता थोडा चालेल आणि मग रात्री आराम करेल. बघून घ्या मॉल रोड रात्रीचा कसा असतो तो. हा बघा. 2 दिवस फिरलो मसुरीमध्ये आणि आता मी मसुरीमधनं निघलो आहे, चाललो आहे पुन्हा डेहराडूनला, तिथून मग हरिद्वार. आता बघा, मी डेहराडूनशी बसलेलो. आता मी इथं हरिद्वारच्या इथं हायवेला उतरलेलो आहे. आता जातो त्या साईडला हरकी पौडीला, नंतर मग मी रेल्वे स्टेशनला जाईल. ही बघा, इकडं पार्किंग आहे हरकी पौडीची. बऱ्याच गाड्या लागलेल्या आहेत. आता जिथं रस्ता भेटेल तिथं जाईल मी. मला काही 5:30ला ट्रेन आहे, बराच वेळ घालवायचा आहे. त्याच्या त्या साईडला गंगा नदी आणि त्याच्या साईडला आणखी रेल्वे स्टेशन आहे. आता इथूनच मी जाईल. इकडं बघा, मार्केट आहे, खायच्या वगैरे खूप पदार्थ आहेत. जास्त मार्केट मोठा नाही, छोटा मार्केट आहे. या साईडला रस्ता आहे जाण्यासाठी हरकी पौडीवर. आपल्याला इथं पहिला सेतू लागलेला आहे. आता मला तिकडे त्या साईडला जायचं आहे. त्या साईडला गंगा आरती असते, पण मी आज गंगा आरतीला थांबणार नाही, कारण की ट्रेन आहे संध्याकाळची. तर मी सध्या इथे बघेल फक्त हरकी पौडी, बाकी काय जास्त फिरणार नाही. बघू शकता गंगा नदी. नदीला जोर नाही बोलता येणार, पण नदीला भरपूर पाणी आहे. इथे एवढा जास्त ऊन आहे की म्हणजे प्रमाणाच्या बाहेर आहे, भरपूर ऊन आहे. मला असं वाटतं हल्ली मी राजस्थानमधले वाळवंटात आहे, एवढा ऊन आहे इथे.
बघा, आता खरंच सांगत चालाशी वाटत नाही, पण आता आलो एवढे लांब तर चालतोय. खूप जास्त ऊन आहे. मला तर इथं भूक लागलेली आहे. जर इथं प्रसाद मिळाला तर खाणार, नाही तर मग मी जो पॅटीस घेतलेला आहे तोच खाईन. तर बघा, हाच ठिकाण आहे हरकी पौडी, ज्याला हरिकी पौडी म्हणजे असंच हरिकी पौडीच बोलतात. तर बघा, इथे गंगा नदी आहे, इथं स्नान चालू आहे आणि संध्याकाळी इथे मोठी गंगा आरती होते. तर हा आहे हरिकी पौडी. भरपूर ऊन आहे. आता मी काही जास्त इथं थांबत बसणार नाही. ठिकाण तर बघलं आहे. आता जरासा माझं ते छोटे छोटे ड्रम आहेत, त्यात पाणी भरतो आणि बॅक टू पॅव्हलियन. या साईडला बघा. आता मला हरकी पौडीवरून रेल्वे स्टेशनवर जायला 2 किलोमीटर चालायचं आहे, म्हणजे एक तास लागेल. तसं तर अर्धा तास कमी लागेल पाहिजे, पण तुम्हाला माहिती आहे ओझा किती आहे माझ्या अंगावर. तर एक तास मला असं वाटते लागेल, कारण की भरपूर ऊन आहे आणि मला वाटतं मी थकलो, आताच थकलो. जाऊ आता रेल्वे स्टेशनला भेटू. याला बोलतात मोती बाजार रोड. आता आपण इथूनच जाणार आहोत पुढे रेल्वे स्टेशनला. ते बसायला जरा सीडी भेटलेली आहे. अजून अर्धा किलोमीटर बाकी आहे रेल्वे स्टेशन. मला वाटलं तर एक तास लागेल जायला. एक तास लागला, किती लागला मला माहिती नाही, पण मी भरपूर वेळ लागला. फायनली हरिद्वार स्टेशनला पोचलेलो आहे, जिथून उत्तराखंडमध्ये प्रवासाची सुरुवात केली होती तिथे पोचलो फायनली. खूप धमाल झाला.
मुरादाबाद बरेली जंक्शन के रास्ते लखनऊ जंक्शन को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है।
माझी आता गाडी लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे खुश आहे, बरेच दिवसांशी घरी चालू, पण जरा
धन्यवाद.
नाराज आहे. अजून 2-3 ठिकाणी जायला पाहिजे होतं असं मला वाटतंय, कारण की वेळ होता माझ्याकडे, अजून जाता आला असं 2-3 ठिकाणी. पण ठीक आहे, वातावरण खराब वगैरे सर्व होतं, त्याच्यामुळं काय जास्त जायला भेटलं नाही. गाड्या वगैरे रस्ते वगैरे बंद असतात, त्याच्यामुळं नेक्स्ट टाईम जाणार मी, पण नेक्स्ट टाईम उत्तराखंड फॅमिलीसोबत. तर आता भेटू मुंबईमध्ये. फायनली आता मी पोचलेलो आहे लोकमान्य टिळक टर्मिनसला. खूप बरा वाटला. खूप बराच पूर्ण बरेच तास गेले गाडीतच होतो. आता जाम बरा वाटला. फायनली पनवेलमध्ये पोचलेलो आहे. आता घरी आल्यासारखं वाटतंय, पण अजून घरी पोचलो नाही. आता दादा घ्यायला आलाय, बघू कोण कोण आहे गाडीत. गाडी जरा पनवेल रेल्वे स्टेशनच्या बाहेर थांबलेली आहे. मिकी, ए मिकी, मिकी, काय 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 काय? थांब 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 थांब.
फोटो नाही, तुम्ही बघत नाही.